सुखे घेऊ जन्मांतरे एक बरे इहलोकी, पंढरीचे वारकरी होता थोरी जोडी हे. हे तो आले अनुभवा पहावे जीवावरुनी, तुका म्हणे केला त्याग सर्व संगे म्हणूनी. काही दिवसामध्येच आषाढी एकादशी येईल, म्हणजेच पंढरपुराला सर्व वैष्णवांचा मेळा बसणार आहे. आज आपण त्यावरच एक कविता ऐकणार आहोत. ही कविता आपल्याला पाठवलेली आहे प्राची जयवंत मॅडम यांनी. चला तर मग ऐकूयात. कवितेचं शीर्षक आहे आयुष्य एक वारी. आयुष्याच्या वारीत प्रेमाची घ्यावी एकतारी, छेडूनी स्वर आपुलकीचे म्हणावे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. सहकार्य व बंधुभाव यांचे होऊन टाळकरी, मदतीचा देऊन हात म्हणावे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. संस्कार व नीतिमत्ता यांची घेऊन शिदोरी, आनंदे चालावे चालावे म्हणावे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. कर्तृत्वाची उंच भरारी, यशाची तुळस डोईवरी, संस्काराच्या पायघड्यावर म्हणावे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. कष्टाची घेऊन पताका अखंड पायदळवारी, कर्तव्याच्या रिंगणातुनी म्हणावे राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. धन्यवाद.